नमस्कार, Deepali 's Recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असा कुरकुरीत बांगडा फ्राय बघणार आहोत. अगदी कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये मस्त असा कुरकुरीत छान असा बांगडा फ्राय आज आपण इथे पाहत आहोत. रेसिपी बनवायला एकदम साधी, सोपी आणि सिंपल आहे. तुम्ही जर माझ्या या चॅनलवरचे व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी चार बांगडे स्वच्छ धुवून त्याच्यामधली जी घाण असते ते काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे या माशांना मी मधून असे स्लाइड देऊन घेतलेले आहेत. म्हणजे जे आपण मासा फ्राय करताना मसाला वगैरे आतपर्यंत जातो आणि मासा व्यवस्थित असा शिजला जातो. आता आपण ह्याला पहिलं मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा लिंबूचा रस इथे मी पिळून घालणार आहे. इथे तुम्ही आमसूलचा वापर जरी केला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हा मासा व्यवस्थित हाताने मॅरिनेट करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण मसाले घातलेले आहेत ते माशामध्ये आतपर्यंत व्यवस्थित असे मुरले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकताय जिथे जिथे स्लाइड दिलेले आहेत तिथे सुद्धा मी असे सर्व मसाला आतमध्ये घालून घेतलेले आहे. आता झाकण ठेवून हा मासा आपण एक दहा ते पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण माशाला जे वरून दुसरं कोटिंग करणार आहोत ते करण्यासाठी इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ, दोन चमचे रवा, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण मसाले घातलेले आहेत ते सर्व व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय सर्व मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हा मासा पंधरा मिनिटांनी झाकण काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मासा आपला छान असा मॅरिनेट झालेला आहे. मसाले बऱ्यापैकी आतपर्यंत छान असे मुरले गेलेले आहेत. आता ह्या माशाला आपण वरून कोटिंग देणार आहोत. तर तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये अशा प्रकारे मासा वरखालती करून जे आपण मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण अशा प्रकारे माशावर टाकून छान असा मासा आपण कोट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकताय अशा प्रकारे आपण सर्व मासे कोट करून ठेवणार आहोत, म्हणजे फ्राय करायला आपल्याला ते सोपे पडतात. तुम्ही इथे आपण जे हे तांदा तांदळाचं पीठ किंवा रवा घेतलेला आहे त्याच्याऐवजी फक्त मसाले लावून जरी हा मासा फ्राय केला तरी पण तो छान लागतो. फक्त आपण रवा आणखीन ह्या तांदळाच्या पिठामुळे हा मासा थोडासा कुरकुरीत बनतो. तर इथे तुम्ही पाहू शकताय सर्व मासा मी कोट करून घेतलेला आहे. तर इथे मी साईडला आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये माशाचे एक एक पीस ठेवून देणार आहोत. जास्तही तेल कडकडीत गरम करायचं नाही, मिडियमच तेल गरम करायचं आहे, नाहीतर मा आपला जो रवा असतो तो जळला जातो.
तर इथे माझे एका पॅनमध्ये चार मासे व्यवस्थित असे बसलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकताय. आता गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि मीडियम गॅ गॅसच्या फ्लेमवर हा मासा कमीत कमी सात ते आठ मिनटं एका साईडून फ्राय होऊन द्यायचा आहे. तर इथे सात ते आठ मिनटं झाल्यानंतर हा मासा मी पलटी करून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एका साईडून छान असा मस्त खरपूस आपला हा मासा भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे सर्व मासे मी पलटी करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण एक तीन ते चार मिनटं मीडियम गॅसवर हे मासे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे टोटल एक दहा ते बारा मिनटं हा मासा मी फ्राय केलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकताय मासा आपला व्यवस्थित असा शिजला देखील गेलेला आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये हा सर्व मासा मी सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय माशाला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असा एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा छान असा आपला मासा बनलेला आहे. वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्या घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त असा आपला बांगडा फ्राय झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.